लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला जोर पकडला आहे. विविध पक्ष, संघटना यांच्याकडून उमेदवाराला पाठिंबा देण्याची घोषणा केली जात आहे. दरम्यान मराठा सेवा संघाची शाखा असलेल्या संभाजी ब्रिगेडने अकोला मतदारसंघातील काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांना जाहीर पाठिंबा जाहीर केला आहे. संभाजी ब्रिगेडचे सौरभ खेडेकर यांनी हा पाठिंबा पत्रकार परिषद घेऊन जाहीर केला. यावेळी त्यांनी संभाजी ब्रिगेडची आगामी निवडणुकीसाठी भूमिका मांडली.
तुमच्या काय भूमिका आहे त्याच्याबाबत?
संभाजी ब्रिगेड हा महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. शिवसेनेशी संभाजी ब्रिगेडची युती ही दोन वर्षापूर्वी झालेली आहे. त्यामुळे नैसर्गिकदृष्ट्या महाविकास आघाडीमध्ये संभाजी ब्रिगेड कार्यरत आहे. आज अकोल्याचे जे काही उमेदवार आहेत काँग्रेसच्या वतीने श्री अभय पाटील यांना जाहीर पाठिंबा आणि त्यांना निवडून आणण्यासाठी ते परिश्रम घेण्यासाठीची जी काही नियोजन बैठक आहे त्यासाठी आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने आम्ही उपस्थित आहोत. आज देशासमोर जे काही प्रश्न उभे राहिलेले आहेत, युवकांचे असतील, महिलांचे असतील, बेरोजगारी असेल, महागाई असेल, या सगळ्या प्रश्नांसाठी जी काही खरी लढाई आज आपल्या सर्वसामान्य जनतेची आहे, मग ती संविधान वाचवण्यासाठी असेल, संविधानाची मूल्य असतील आणि लोकशाही असेल, ही टिकवण्यासाठी जो काही संघर्ष या देशामध्ये या निमित्ताने उभा झालेला आहे त्यामध्ये संभाजी ब्रिगेडचा सक्रिय सहभाग हा आहे. या देशातली लोकशाही आणि संविधान हे टिकावं यासाठी जे काही संभाजी ब्रिगेड गेली तीस वर्ष काम करत आहे त्याचाच एक भाग म्हणून या लढ्याकडे
आर एस एसला सहकार्य करत असल्याचा आरोप ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर सौरभ खेडेकर यांनी केला आहे. वंचितसोबत आपले चांगले संबंध असून काँग्रेसला पाठिंबा का, यावर त्यांनी प्रतिक्रिया देत असताना हा आरोप केला.
तुमचा वैचारिकदृष्ट्या जवळीक जी आहे ती प्रकाश आंबेडकरांसोबत आहे. वैचारिक मित्र तुम्ही संभाजी ब्रिगेडचा म्हणू शकतो आपण त्यांना. तर हे असं असताना तुम्ही अकोला काँग्रेसला पाठिंबा देता.
हे मी आधी सांगितलं तसं आपण महाविकास आघाडीचा घटक आहोतच, परंतु बाळासाहेब हे निश्चित आमचे मार्गदर्शक आहेत. चळवळीमध्ये अनेक वर्ष आम्ही एकत्रित काम करत आहोत. संभाजी ब्रिगेडचे असतील, वंचितचे असतील, अनेक आंदोलनं हे एकत्रित पद्धतीने महाराष्ट्रामध्ये होतात. परंतु जेव्हा जेव्हा राजकीय भूमिका येते त्यावेळेस बाळासाहेब आर एस एसला पोषक अशी भूमिका का घेतात हा प्रश्न आमचा या निमित्ताने बाळासाहेबांना निश्चितपणे आहे आणि त्याचं उत्तर कदाचित माझ्यापेक्षा बाळासाहेबच अधिक स्पष्टपणे देऊ शकतात.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.